नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
विद्यामंदिर लोकमान्यनगर शाळेचे घवघवीत यश. दहाव्या नॅशनल अबॅकस व वैदिक गणित स्पर्धा गोवा येथे मनोहर पर्रीकर इंदोर स्टेडियम, मडगाव येथे पार पडल्या. या स्पर्धेसाठी गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र, दिल्ली या राज्यातून जवळपास अठराशेहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. तर या स्पर्धेमध्ये विद्यामंदिर लोकमान्यनगर प्रशालेचे विद्यार्थी राजू शेख, आरोही घोरपडे, रुद्र सुतार, आशिष कवटेकर, गौरी पांडव, स्वरा मामलेकर यांनी चॅम्पियनशिप जिंकली, तर फर्स्ट रँकमध्ये श्रिया मोहिते या विद्यार्थिनीने आपले प्रशालेचे नाव उज्ज्वल केले. या निमित्ताने आज दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी प्रशालेमध्ये या विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, कोरोची गावचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे, उद्योगपती संजय चव्हाण व सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, पालक, मुख्याध्यापक, त्याचबरोबर प्रशालेचे सर्व शिक्षकवृंद आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये मास्टर अबॅकस एज्युकेशन संस्थेचे प्रमुख शिवराज पाटील सर, पाटील मॅडम, शेटबाळे मॅडम यांचाही सत्कार करण्यात आला व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.